ओहळ नाल्याच्या रस्त्यालगतच्या शेतकऱ्याने अडवल्यामुळे शेतमालाची माती होऊन मका पिकाचं नुकसान झालं. म्हणून शेतकरी मक्याच्या ढिगाऱ्यावरच करणार कागदाची व जीवाची होळी. संबंधित कार्यालयात तक्रारपत्र दाखल. चांदवड येथील शेती गट नंबर 199 या गटाच्या लगत ओहळ नाला असून त्या ठिकाणावरून मला जाण्या येण्यासाठी मला व माझ्या कुटुंबियांना दमदाटीचे व जीवे मारण्याची धमकी देत आहेत. या संदर्भात तहसील कार्यालय, स्थानिक पोलीस स्टेशन, उपविभागीय अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार दिली असून त्यांचा अद्याप कुठलाही मला उपयोग झाला नाही व मला उडवाउडवीचे उत्तर देऊन माझ्या मक्याची अक्षरशः माती झाली आहे. तसेच 18 जानेवारी 2025 रोजी महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्र्यांच्या तक्रार निवारण कक्षाकडे अर्ज देखील केला असून त्या संदर्भात देखील कुठलाही पोलीस स्टेशनने दखल घेतली नाही.
माझं नाव अनिश रमण निकम आहे. चांदवड पाथरशेंबे येथे आमची एक जागा आहे, शेतजमीन आहे, 199 गट नंबर. तिथे आम्ही मक्याचं पीक पीक केलेलं होतं, पण ते पीक तिथेच आहे सध्या आणि शेजारचे लोक आम्हाला खूप त्रास देत आहे. आम्हाला त्या जागेत जाऊ देत नाही आहे. शिवीगाळ करतात, जीवे मारण्याची धमकी देतात. माझे वडील आता 78 वर्ष त्यांचं वय आहे, शेतकरी. त्यांना खूप त्यांनाही ते मानसिक त्रास देतात. त्यामुळे तेही आत्महत्या करण्याचं पण आमच्याशी बोलतात की मध्यरात्रीतून कुठे निघून जातात. आम्हाला खूप त्याचं भीती आहे. आम्ही शासनाकडे पोलीस स्टेशनमध्ये भरपूर साऱ्या तक्रारी केल्या, पण त्यांच्यावर अजून काही त्यांनी तोडगा काढलेला नाही. आम्हाला प्लीज याच्यातून न्याय मिळावा हीच माझी विनंती आहे.